नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील टोमॅटोचे बाजारभाव पाहणार आहोत. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक वाढलेली दिसली. त्याचबरोबर आज टोमॅटोच्या भावात घसरण झालेली दिसली. आज 12 जुलै 2025 रोजी एक नंबर माल, एक नंबर टोमॅटो हा 400 ते 450 इतका विकला, तर मीडियम माल 300, 350 अशा पद्धतीने विकला गेला, असा भाव मिळाला. तर 3 नंबर माल म्हणजेच गोल्टी माल हा आज 125, 150, 200 क्वालिटीनुसार विकला गेला. आज बाजारभाव कमी मिळाल्याने आज शेतकरी खंत व्यक्त करत होते. हे सर्व आजचे बाजारभाव हे कॅरेटचे होते. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.